नमस्कार मंडळी, महाराष्ट्र ही मराठी माणसाची भूमी आहे आणि इथे मराठी भाषेला मान मिळायलाच हवा अशी आपल्या सगळ्यांचीच भावना आहे. पण काही ठिकाणी व्यवसायाच्या नावाखाली मराठी भाषेचा अपमान होताना दिसतो आणि असाच एक प्रसंग काही दिवसांपूर्वी मीरा भाईंदरमध्ये घडला, ज्यामुळे शहरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. एका व्यापाऱ्याला मराठी भाषेच्या मुद्द्यावरून मारहाण झाल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. मीरा भाईंदरमध्ये नेमकं काय घडलं आणि या घटनेमागे नेमक्या कोणत्या भूमिका आहेत आणि यावर उमटलेल्या तीव्र प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत, चला सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मीरा रोडच्या शांती पार्क परिसरामध्ये असलेल्या jodhpur sweets and namkeen या दुकानामध्ये ही घटना घडली. मध्यरात्रीच्या सुमारामध्ये साधारण 9:30 वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे 6 ते 7 कार्यकर्ते या दुकानामध्ये आले होते. त्यांनी कॅश काउंटरवरती पाणी मागितले. कॅश काउंटरच्या कर्मचाऱ्याने पाण्याची बॉटल 10 रुपयाची हवी की 20 रुपयाची असं हिंदीमध्ये विचारलं आणि याच गोष्टीवरून मनसे कार्यकर्ते संतापले. त्यांनी थेट सांगितलं की हिंदी नव्हे तर मराठीत बोल, महाराष्ट्रात व्यवसाय करायचा असेल तर मराठी बोलावंच लागेल. आणि यानंतर या दुकान मालकाने मराठी भाषा बोलायची गरजच काय, आम्ही हिंदीतच बोलणार असं वक्तव्य केलं होतं, ज्यामुळे मनसैनिक संतप्त झाले आणि त्यांनी जाब विचारला. पण दुकान मालकाने मराठीत न बोलण्याचा हेका कायम ठेवल्यामुळे मनसैनिकांनी त्याला मारहाण केली आणि या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला. या संपूर्ण घटनेनंतर शहरामध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. मीरा भाईंदरमधील अमराठी व्यापाऱ्यांनी एकत्र येत दुकाने बंद ठेवून मोर्चा काढला. त्यांनी मनसेच्या मारहाण करणाऱ्या पदाधिकाऱ्यांवरती कडक कारवाई करण्याची मागणी केली. खरं तर मीरा भाईंदर शहरामध्ये मराठी, हिंदी, गुजराती आणि अन्य भाषिक समाज एकत्र राहत असल्यामुळे भाषिक सलोख्याचं महत्त्व अधिक आहे. व्यापाऱ्यांनी आणि सामाजिक संघटनांनी त्यांना कोणत्याही भाषेविरोधात आक्षेप नाही, मात्र हिंसाचार आणि धमकवणाऱ्या कृतींना त्यांचा तीव्र विरोध आहे. पण यावर मनसे नेते avinash jadhav यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजपवरती गंभीर आरोप केले. हा मोर्चा व्यापाऱ्यांचा नसून भाजपचा होता आणि भाजपने मराठी माणसांच्या विरोधामध्ये काढलेला हा मोर्चा होता असं जाधव यांनी ठामपणे सांगितलं. तसेच मराठी भाषेसाठी आमचा आग्रह सर्वांनाच माहिती असताना महाराष्ट्रामध्ये येऊन दादागिरी करण्याची अमराठी व्यापाऱ्यांना नेमके काय गरज आहे असा सवाल देखील त्यांनी विचारला. आणि या घटनेवरून सोशल मीडियावर देखील राजकारण तापलं होतं. एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती सुशील केडिया नावाच्या एका युजरने राज ठाकरेंना थेट आव्हान दिलं होतं. राज ठाकरे ड्रामा बंद कर, तुझे 10-12 गुंड 2-4 कानाखाली मारतील, पण आम्ही आमरण उपोषणाला बसलो तर तुला हात जोडून माफी मागावं लागेल. आणि या ट्विटला मनसेचे नेते sandeep deshpande यांनी सडेतोड उत्तर दिले. त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं, बेपारी आहात बेपार करा, आमचे बाप बनण्याचा प्रयत्न करू नका. महाराष्ट्रामध्ये मराठीचा अपमान करा तर कानाखालीच बसेल, बाकी मेहता बेता यांनी चड्डीत राहायचं, तुर्तास एवढंच. देशपांडे यांच्या ट्विट नंतर राजकीय वर्तुळामध्ये जोरदार प्रतिक्रिया उमटण्याची शक्यता आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये व्यवसाय करत असताना इथल्या मातीचा आणि भाषेचा आदर करणं प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे.
भाषिक सलोखा महत्वाचा आहेच, पण त्यामध्ये मराठी भाषेच्या अस्मितेला धक्का लागणार नाही याची काळजी देखील घेणं तितकंच गरजेचं आहे. तर मंडळी, मीरा भाईंदरच्या या घटनेबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेच्या आदरासाठी नेमकं काय करायला हवं, त्यावर तुमचं नेमकं मत काय, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपलं स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.